शेवगाव तालुक्यात वनविभागाच्या आशीर्वादानं बेसुमार वृक्षतोड, शहरातून दिवसाढवळ्या वाहतूक, प्रशासनाकडून कारवाईच्या नावानं बोंबाबोंब. झाडं जगली तर सावली मिळेल, फळं खायला मिळतील आणि मुख्य म्हणजे पर्यावरणाचा समतोल राखला जाईल, पावसाचं प्रमाण चांगलं मनाजोगतं राहील. महाराष्ट्राचं राज्य शासन वारंवार झाडं लावा झाडं जगवा हा संदेश सर्वत्र पोहोचवण्यासाठी वन विभागामार्फत लाखो रुपये खर्च करतं, परंतु शेवगाव तालुक्यात शासनाचा हा संदेश केव्हाच उडत गेलाय. अक्षरशः वनाधिकाऱ्यांच्या संगनमतानं किंबहुना वरद हस्तानं शेवगाव तालुक्यात हजारो झाडांची बेसुमार कत्तल सुरू आहे. याकडे वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं सर्रास दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. कारवाईच्या नावानं बोंबाबोंब आहे. तालुक्याच्या पूर्व भागात अनेक गावांसह धरणपट्ट्यात गावातल्या शिवारातून मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वृक्षतोड अत्याधुनिक कटर मशीनचा वापर करून काही मिनिटात केली जाते. दररोज पाच ते सहा ट्रॅक्टर तसंच टेम्पोच्या साहाय्यानं लाकडांची बेकायदेशीर वाहतूक केली जात असताना वनविभाग झोपेचं सोंग घेतंय का, असा संतप्त सवाल नागरिकांमधून विचारला जातोय. तसंच अवैध वृक्षतोड यामुळं तालुक्यातली वनसंपदा धोक्यात येते की काय, असाही प्रश्न यानिमित्तानं उपस्थित झालाय. परिसरात दिवसा ढवळ्या, रात्री अपरात्री छोट्या मोठ्या झाडांची बेकायदेशीर वृक्षतोड केली जाते. राजरोसपणे लाकडानं भरलेल्या गाड्या रस्त्यावरून भरधाव वेगानं धावताना दिसून येत असताना पोलिसांसह वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना आता दिसत नाहीत का, असा सवाल शेतकरी, वृक्षप्रेमी तसंच ग्रामस्थांमधून विचारला जातोय. खुलेआम होत असलेली वृक्षतोड ही वनविभागाला माहीत नाही की माहीत असून मुद्दाम कानाडोळा केला जातोय, असा प्रश्न वृक्षप्रेमींना पडलाय. या प्रकरणामुळे तालुक्यातल्या पूर्व भागातली वनसंपदा धोक्यात आली आहे. त्यामुळं वन विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन होणारी अवैध वृक्षतोड त्वरित थांबवावी, अन्यथा तीव्र आंदोलन करावं लागेल, अशा संतप्त प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होत आहेत. नवनिर्वाचित वनमंत्री गणेश नाईक यात लक्ष घालून संबंधितांवर कडक कारवाई करतील का, ही सर्वसामान्य शेतकरी आणि नागरिकांना अपेक्षा आहे. रात्रीची आणि भर दिवसाची लाकडांची वाहतूक. नेवासा तालुक्याचं वृक्षतोडीचं चित्र पाहिलं तर इथं सूर्योदया अगोदर वृक्षतोड सुरू होते. लाकडांची वाहतूक रात्रीच्या सहा नंतर सुरू होते. सूर्यास्तानंतर कोणत्याही प्रकारची लाकडांची वाहतूक करायला कायद्यानं बंदी आहे, तर रात्रीच्या वेळी झाडं तोडायलाही कायद्यानं बंदी आहे. मात्र नेवाशामध्ये झाडांची बेसुमार कत्तल करणारे हा कायदा सर्रासपणे पायदळी तोडवत आहेत. अहिल्यानगर जिल्हा वनाधिकारी आणि वनविभागानं शहरातल्या टाळे ठोकलेल्या सॉमिल रात्री नियमबाह्य राजरोस सुरू, या कुणाच्या आशीर्वादानं? Artha Rajya News Marathi साठी ज्येष्ठ प्रतिनिधी अविनाश देशमुख, शेवगाव.